शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख तथा रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे व समाजसेविका वैशाली देवरे यांच्या वतीने काल सकाळी सातपूर त्र्यंबक रोडवरील सौभाग्य लॉन्स येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, मार्गदर्शन शिबिर तसेच विद्यार्थी व पालकांसाठी मिसळ पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, शिवव्याख्याते सोपान वाटपाडे पाटील, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, गोकुळ शेठ निगळ, अलकाताई गायकवाड यांच्यासह छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयाचे संचालक, शिक्षक आदी उपस्थित मान्यवरांचा यावेळी आयोजकांच्या हस्ते सत्कार संपन्न झाला. जिद्द असल्यास यशस्वी होता येते, हे स्वतःच्या उदाहरणासह समाधान देवरे यांनी विद्यार्थ्यांना पटवून दिले.
ज्या विद्यार्थ्यांना 80%च्या पुढं मार्क पडतात त्या विद्यार्थ्यांचा सत्कार केला जातो, परंतु आमच्या रायगड प्रतिष्ठानचे सर्व ज्येष्ठ नागरिक तसेच सर्व सदस्यांनी असं ठरवलं की ज्या विद्यार्थ्यांना समजा 45% मार्क पडले तर त्याचे होप्स निघून जातात. त्याला असं वाटतं की आपल्याला दहावीलाच 45% पडले म्हणजे आपण पुढं काही करू शकत नाही. असं नसून धीरूभाई अंबानी हे कितवी शिकलेले तुम्ही बघून घ्या. व्यवसायामध्ये मी माझं स्वतःचं शिक्षण 12वी करून नाशिकमध्ये आलो आणि नोकरी करून मी इंजिनियर झालो. म्हणून तुम्हाला सांगतो, असं काहीच नाही. आपण 1997 साली नाशिकमध्ये आलो आणि 35 रुपये रोजाने मी कामाला लागलो. घरची परिस्थिती ठीकठाक होती, परंतु मी निश्चय केला होता की मी ज्या कॉन्ट्रॅक्टरकडे काम करतो मी तसा कॉन्ट्रॅक्टर का होऊ शकत नाही. आणि आता नवीन संकल्प केलाय, सुधाभाऊ, अण्णाभाऊ, अण्णा एवढे मोठे होतात, तुमच्यासारखे मी नगरसेवक का होऊ शकत नाही. म्हणून मी कुठली गोष्ट ठरवली की ती पूर्ण करतो. अण्णा, माझा निश्चय आहे. माझ्या वडिलांनी मला नाशिकला पाठवताना सांगितलं, 80% समाजकारण कर आणि 20% राजकारण कर. आणि तीच संकल्पना आमचे पक्षाचे प्रमुख मान्य स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरेंचं हेच वाक्य आहे की 80% समाजकारण केलं पाहिजे आणि 20% राजकारण केलं पाहिजे. प्रतिष्ठाननी खूप मोठं आम्हाला सहकार्य लाभतं, मित्रपरिवाराचं सहकार्य लाभतं. आम्ही जे काही सामाजिक काम करतो हे एकट्याचं काम नसून सर्व मित्रमंडळीचं काम आहे, म्हणून त्यांचं सुद्धा मी आभार मानतो व या ठिकाणी सर्वांचे पुनश्च आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमासाठी परिसरातील असंख्य विद्यार्थ्यांसह पालक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येत उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते इयत्ता 10वी 12वीच्या अनेक गुणवंत विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र देऊन यथोचित गौरव करण्यात आला. आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी काही गोष्टींचा त्याग केला आहे, तसा आपणही केला पाहिजे, असे विलास शिंदे यांनी सांगितले. लाडकी बहीण योजना फक्त इलेक्शन पुरती आहे, नंतर हे सर्व लोक गायब होतील. त्यापेक्षा सर्वांना शिक्षण मोफत केले पाहिजे, असे वसंत गीते यांनी सांगितले. तर तुम्ही व्यवस्थित शिक्षणाचे नियोजन केले तर नक्की यशस्वी व्हाल, असे सुधाकर बडगुजर यांनी सांगितले.
मोबाईलमध्ये आपला जास्त वेळ जातो.
आपला खेळलं पाहिजे, खेळण्याकडे आपलं दुर्लक्ष होतं, आपण तो वेळ मोबाईलमध्ये घालतो. तर माझी आपल्याला पुन्हा विनंती, नम्रतेची विनंती आहे, आपण येणाऱ्या काळामध्ये आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी काही गोष्टींचं जर आपल्या आईवडील आपल्यासाठी काही त्याग करतायत तर आपण सुद्धा आपल्या आईवडिलांचं काही स्वप्न पूर्ण करण्यासाठी काही छोट्या छोट्या गोष्टी ज्या गरजेचं नाही त्याचा त्याग करावा. आज या ठिकाणी आपण 500-600 विद्यार्थी आहोत. येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी जेव्हा तुम्ही चांगलं शिकून मोठं व्हाल, नावलौकिक व्हाल, मोठे अधिकारी व्हाल, कलेक्टर व्हाल, कमिशनर व्हाल, IAS व्हाल, IPS व्हाल, त्यावेळेस तुमच्या कुटुंबाचा नावलौकिक होईल, त्यावेळेस तुमच्या गावचा नावलौकिक होईल आणि त्याचबरोबर आपल्या परिसराचा नावलौकिक होईल आणि त्यामुळे आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींचं नावलौकिक होईल. आमचा नावलौकिक वाढवणं हे आता फक्त तुमच्या हातामध्ये आहे. या कामासाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो, समाज मनापासून धन्यवाद देतो. आपण अनेक कार्यक्रम घेतात, परंतु हा कार्यक्रम हा वेगळा आगळा वेगळा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमातून एक दिशा, एक ऊर्जा घेऊन हे सगळे विद्यार्थी जातील आणि आपल्या मनात असलेलं, अपेक्षित असलेलं काम ते करतील, एवढ्या शुभेच्छा देतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि प्रामुख्याने तुम्ही हा कार्यक्रम निवडला त्याबद्दल तुमचे मी आभार मानतो. आज या कार्यक्रमाची गरज आहे. तरुणांच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांना सवलती उपलब्ध करून देणं, आम्ही तर म्हणतो मोफत शिक्षण झालं पाहिजे. सगळ्यात पहिले मोफत शिक्षण झालं पाहिजे. लाडक्या बहिणीला 1500 रुपये देऊ नका, पण तुझ्या मुलीला मोफत शिक्षण द्या, हे सगळ्यात महत्वाचं आहे. बहीण इकडं लाडका भाऊ अमकं धमकं, ही निवडणूक संपली का हे कुठं काय होऊन जाते कळणारच नाही. प्रभागातले, आपल्या प्रभागातले, आपल्या सातपूरची जी मंडळी गुणवंत झाली त्यांचे आई वडील त्यांच्यावर पाठीची थाप ठेवतातच, परंतु आपल्या विभागातला माणूस आपलं गुणगौरव करतो हे सगळ्यात मोठं कौतुक या कुटुंबाला असतं, आपल्या मुलांना असतं. आणि म्हणून समाधान भाऊचं मनापासून आभार मानतो. ज्यांना ज्यांना बक्षीस मिळाली त्यांचं मनापासून अभिनंदन. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देवरेंनी जो कार्यक्रम घेतला तो निश्चितपणाने कौतुक करण्यासारखा आहे. तुमच्या पाठीवर जर शाबासकीची थाप मारली नाही तर तुम्हाला सक्सेस मिळवण्यासाठी तो उत्साह निर्माण होणार नाही आणि हा उत्साह निर्माण करण्यासाठी समाधान देवरे आणि वैशाली देवरे जो कार्यक्रम घेतला, शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेत. आदरणीय विलास अण्णा असेल, आदरणीय वसंतभाऊ असेल, मी असेल, निश्चितपणाने पुढील काळामध्ये रिअल लाईफमध्ये तुम्हाला ज्या ज्या काही अडचणी असतील तुमच्या माध्यमातून तुम्ही सोडवालच, पण कदाचित आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची काही गरज लागली तर निश्चितपणाने आठवण करा. शिवसेना तुमच्या पाठीशी राहील, भक्कमपणे पाठीशी राहील आणि तुम्हाला तुमच्या कार्यात सुयश मिळवून दिल्याशिवाय शिवसेना शांत बसणार नाही. तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, माजी नगरसेवक DG Suryavanshi आदी मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. तर जिजाऊंच्या इतिहासापासून ते आतापर्यंत असे यशस्वी मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करून देवरे यांचे समाजकार्य बघता शिवव्याख्याते सोपान वाटपाडे पाटील यांनी संकटमोचन अशी पदवी समाधान देवरे यांना बहाल.
माता पित्यांचे संस्कार तर हे पहिले संस्कार असतात, पण त्यानंतर समाजातनं पण संस्कार गेले पाहिजे आणि ते संस्कार देण्याचे काम अशा ह्या रायगड प्रतिष्ठान सारख्या संस्था करत असतात. प्रत्येक जीव जंतूला संकट हे असतं, पण संकटाकडे संधी म्हणून बघायचं असतं. आयुष्यामध्ये येणारं संकट हे एखादी संधी सुद्धा घेऊन येत असतं, हे तुम्ही त्याच्यामध्ये ओळखायचं असतं. त्याच्या अगोदरच, कारण जिकडे तिकडे काळोख होता, जिकडे तिकडे कापाकापी होती, गुंडगिरी होती, बलात्कार होते, जाळपोळ, लूटमार, जो नाही तो अतिशय काळा कुट्ट 350 वर्षाचा तो कालखंड होता. अशा कालखंडामध्ये एक आई एक स्वप्न बघते आणि तेही स्वप्न आपला मुलगा जन्माला येण्या अगोदर शिवछत्रपती पोटात असतानाच, गर्भात असतानाच स्वप्न बघितलं. आणि ते कुठलं स्वप्न बघितलं की माझ्या मुलाचा आता येणारा वाढदिवस मी खूप मोठा साजरा करेल किंवा त्याचा डोळे जेवणाचा कार्यक्रम लय मोठा करेल किंवा अजून काही करेल, अजिबात नाही. त्यांनी स्वप्न बघितलं वैशालीताई, त्यांनी स्वप्न बघितलं स्वराज्य निर्मितीचं, म्हणून तुम्ही आम्ही आज ताट मानेने उभे आहोत. स्वराज्य निर्मितीचं स्वप्न बघितलं. अशी माऊली आपले तुमचे आपलं तुमचं आमचं रक्त जे आहे ते त्या वंशाचंच आहे. स्वतःला संपूर्णपणे ह्या कार्यामध्ये गाडून घेतलं म्हणून काहीतरी या प्रभागामध्ये बदल घडलेला आहे, परिवर्तन घडलेलं आहे. नुसतं परिवर्तन नाही तर प्रखर परिवर्तन मला आज मी सकाळपासून बघतो, खऱ्यानं प्रखर परिवर्तन घडलेलं आहे. म्हणजे तुमच्या कार्याला खरंच सलाम आहे भाऊ. असं म्हणजे मला एवढंच सांगायचंय की 15 रुपये रोजाने काम करणारा व्यक्ती आज तुमच्या सर्व या लोक आणि तुम्हाला सर्वांचा सन्मान करतो. व्यासपीठावरती मगा एवढी गर्दी झाली होती, एवढे जिल्ह्यातले संपूर्ण नेतेही ते त्यांनी त्यांच्या कार्याला दाद देण्यासाठी इथे आले, हे तर खरं त्यांचं सक्सेस आहे. आणि मग मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की त्यांनी जी सुरुवात केली, त्यांनी कुठलंही काम हलकं नसतं हे त्यांनी आपल्याला दाखवून दिलं. आणि प्रत्येक जण जर म्हटला मी इस्त्रीचे कपडे घालून आणि हाताची गडी घालून फक्त सुपरविजन करेल, तर मग झाडायचं कोणी, बाकीची कामं कोणी करायची, स्वयंपाक कोणी करायचा, घंटागाडीवरती कोणी काम करायचं आणि तुमचं भंगार कोणी गोळा करायचं, तर तसं नसतं. तर प्रत्येक कुठलंही काम हलकं नसतं, फक्त ते काम करत असताना त्या कामामध्ये टॉप करायचं. हा नाविन्यपूर्ण सत्कार केला की 40% असलेला विद्यार्थी सुद्धा इथे आला, आई वडील सुद्धा इथे आले. एक वेगळंच आहे, म्हणजे काहीतरी थोडंसं वेगळं आहे. अँब्युलन्स आहे, अक्युप्रेशर आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी जिथं 50, 100, 500 रुपये घेतले जातात ते मोफत, कोणी या किती वेळा अक्युप्रेशर मोचक आहे. कोणाच्या घरी काही चांगली बरी वाईट घटना घडली, रात्री 2 जरी वाजले, समाधान भाऊ धावत पळत तिथे जाणार आणि त्या नागरिकांना, प्रभागातल्या समाजाला मदत ते सतत करत असतात. पुढे शिवचरित्रकाराच्या तोंडातनं वाक्य पडलेलं आहे, समाधान भाऊ हे वाक्य खाली जाणार नाही, कारण ज्या मुखातनं महाराजांचं चरित्र सांगितलं जातं त्याच चरित्रातनं संकटमोचक बलवीर हनुमान, महाबली हनुमान, आज शनिवार आहे, त्यांचाच दिवस आहे. सलाम भाऊ.
या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, मार्गदर्शन शिबिर तसेच मिसळ पार्टीच्या कार्यक्रमासाठी रायगड प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी.